बातमी आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीची. भाजपकडून दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांना उमेदवारी जाहीर होताच आज सोमवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी अश्विनी जगताप यांनी पिंपळे गुरव येथील काळभैरव मंदिरात दर्शन घेऊन आपल्या प्रचाराचा नारळ फोडलाय. तसेच चिंचवड मतदारसंघाच्या क्षेत्रातून भव्य प्रचार मिरवणूक काढत Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या ग क्षेत्रीय कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज भाजपचे अधिकृत उमेदवार अश्विनी जगताप दाखल करणार आहेत. थोड्याच वेळात भाजपचे वरिष्ठ नेते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी मंत्री बाळ भेगडे या मिरवणुकीत सामील होऊन अश्विनी जगताप यांचा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या रॅलीमध्ये भाजपचे हजारो कार्यकर्ते व लक्ष्मण जगताप यांना मानणाऱ्या नागरिकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. तसेच लक्ष्मण जगताप अमर रहे व भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा विविध घोषणा देत कार्यकर्त्यांनी आपला सहभाग नोंदवला. चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये अश्विनी जगताप यांचा जोरदार शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. याच प्रचार मिरवणुकीदरम्यान भाजप शहराध्यक्ष आमदार महेश लांडगे, भाजप प्रवक्ते एकनाथ पवार, माजी महापौर माई ढोरे, माजी उपमहापौर हिराबाई घुले, चिंचवड विधानसभा प्रभारी शंकर जगताप उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. अमर रहे, अमर रहे, लक्ष्मण अमर रहे, अमर रहे, अमर रहे, लक्ष्मण अमर रहे.
जनता पक्षाचा विजय असो. भारतीय जनता पक्षाचा विजय असो.
आणि माननीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांची उणीव आम्हाला पदोपदी जाणवत आहे. ज्या उत्साहात आणि ज्या जोशात आम्ही भाऊंचा अर्ज भरायचा, त्या जोशात आणि उत्साहात हा अर्ज भरण्याचा आम्ही सगळे कार्यकर्ते मनावर दगड ठेवून, दुःख बाजूला सारून येणाऱ्या या पोटनिवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
वरिष्ठ पातळीवरील नेते कुठले कुठले असणार?
प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत, मावळचे खासदार माननीय श्रीरंगआप्पा बारणे आहेत, त्याचप्रमाणे शहराचे अध्यक्ष आणि आमदार महेशदादा लांडगे आहेत, विधान परिषदेचे आमदार उमाताई खापरे आहेत, त्याचप्रमाणे RPIचे अध्यक्ष कांबळे साहेब आहेत, सोनकांबळेताई आहेत, रासव रसप आणि बाकी इतर सहयोगी पक्षाचे सर्व अध्यक्ष आणि पदाधिकारी हे सुद्धा उपस्थित असतात.
ही निवडणूक लढवत असताना नेमकं आव्हान काय असणार आहे तुमच्यासमोर?
ही निवडणूक लढवत असताना एक तर सर्वात महत्त्वाचं आव्हान आमच्यापुढे जे काही भाऊ नसल्याचं दुःख आहे, हे फक्त जगताप कुटुंबियांनाच नव्हे तर पूर्ण पिंपरी चिंचवडकरांना आणि चिंचवड मतदारसंघातील नागरिकांना आहे. त्या नागरिकांना आम्हाला सांगण्यात, सामोरे जाण्यात की आपले भाऊ नाही आहेत हे त्यांच्या पत्नी पडण्याचंच आम्हाला खूप मोठं आव्हान आहे. आणि भाऊंचं जे मधल्या 1-1.5 वर्षामध्ये जे काही थोडंसं काम स्लो झालं होतं ते काम पुन्हा त्या फ्लोवर आणण्याचा आमचा तो प्रयत्न असणार आहे.
आमच्या घरच्या सगळ्याच सदस्यांना
उणीव भासते आज भाऊची.
खूप उणीव भासती आहे. आम्ही त्यांच्याशिवाय जग कधी बघितलंच नव्हतं आणि बघूही शकणार नाही. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी जेवढं लोक कल्याण करता येईल तोच माझा प्रयत्न राहील, कारण त्यांचा पण तोच हेतू होता आणि तो त्यांनी शेवटच्या अखेरच्या श्वासपर्यंत केला.